सुप्रभात विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व शाळांमधल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी माझे गुरु माझा आदर्श या लेखमालेवर आधारित 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या बक्षिसांची स्पर्धा आणली आहे. 1 जुलै 2025पासून 10 ऑक्टोबर 2025पर्यंत या सदरामध्ये प्रसिद्ध झालेल्या लेखावर आधारित रोज एक प्रश्न विचारला जात आहे आणि त्या प्रश्नामध्ये असलेल्या पर्यायांवरील अचूक पर्यायावर बरोबरची खूण करून आपल्याला आपलं उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक 4चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्यासाठी तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केलेली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामध्ये कोणताही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आजचा प्रश्न कुपन क्रमांक 4, मारुती चितमपल्ली यांनी किती शब्द मराठी भाषेमध्ये आणले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1 लाख. पर्याय क्रमांक 3 समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून आपण आपलं उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर हे कुपन कापा आणि कापलेलं कुपन सुरक्षित सांभाळून ठेवा, कारण या स्पर्धेच्या शेवटी आपल्याला सर्व कुपन 1 ते 100 म्हणजे 1, 2, 3, 4 असे क्रमाने लावायचे आहेत. त्यामुळे कुपन चिकटवण्याची घाई करू नका. प्रवेशिका आणि कुपन दोन्ही काळजीपूर्वक सांभाळून ठेवा. या स्पर्धेसाठी तुम्हाला पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. सुप्रभात.